अमरावती जिल्हा शासकीय कृषी विभाग कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीसाठी सतरा संचालक महामंडळांची निवडणूक अकरा फेब्रुवारीला संपन्न झाली. या संस्थेच्या सतरा संचालक मंडळांसाठी सदतीस उमेदवारांनी आपले नशीब आजमावले होते. या संस्थेत सहाशे साठ मतदार आहेत. त्यांपैकी अकरा फेब्रुवारीला झालेल्या निवडणुकीत पाचशे बावन्न मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत विमुक्त जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघात दोन उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यांपैकी भातकुली तालुका कृषी अधिकारी प्रमोद खर्चान विजयी झाले. त्यानिमित्त नवनियुक्त संचालक अमरावती जिल्हा शासकीय कृषी विभाग कर्मचारी सहकारी पतसंस्था तथा भातकुली तालुका कृषी अधिकारी प्रमोद खर्चान यांचे भातकुली तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे भातकुली तालुका पत्रकार यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी मोहम्मद सादिक पत्रकार मातृभूमी, दिनेश खेडकर पत्रकार तरुण भारत, धनराज खर्चान पत्रकार AS news, Yogesh Deshmukh उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता भातकुलीवरून प्रतिनिधी धनराज खर्चान.